नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमातील सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय बालगीत. बालगीत मुलांची भाषा क्षमता वाढवतात आणि त्यांना शब्दांमध्ये लपलेले वेगवेगळे आवाज ओळखण्यास मदत करतात. या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. चला सर्व मुलांचे गळा भेट घेत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता मुलांना आपल्या जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळ आणि शिकणे. आता मुलांना गोलात बसवा आणि लिंग समावेश मला बनायचे आहे ही गोष्ट सांगा. पुढे नमुने ओळखा, पुनरावृत्ती करा, वाढवा आणि तयार करा. आता अक्षर ओळख, प्राथमिक भाषेतील ध्वनी अक्षरांशी जोडा. आता मजेदार चित्र रेषेवर कट करा. यानंतर मला कसे वाटते भावना ओळखा आणि समजून घ्या. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. चला बाहेर जाऊन लंगडी खेळूया. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. मुलांसह परिसरात जाऊन लोगो किंवा चिन्हे दाखवा, जसे की किराणा दुकाने, थांबण्याचे फलक आणि हे बनवण्यास मदत करा. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. चला सर्व मुलांचे मुठीला मूठ मारून स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांनी योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळ आणि शिकणे. आता गोलात उभे राहून एक होती इडली बालगीत घ्या. पुढे संख्या, शब्दसंग्रह समजून घ्या. आता माझा रंगीबेरंगी भारत ओळख करून द्या. आता टाकाऊपासून टिकाऊ, पुन्हा उपयोग आणि पुनरावर्तन करणे. यानंतर रस्त्यावरील रहदारीचे नियम समजून घ्या. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. चला बाहेर जाऊन व्यायाम करूया. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी मजेदार खेळ. समानता दाखवण्यासाठी मुलांशी चर्चा करा की मुले आणि मुली कसे समान आहेत. ते खेळू शकतात, त्यांना जे हवे ते करू शकतात आणि त्यांना हवे ते बनू शकतात.
चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करा. आता मुलांना आपल्या जागेवर उभे राहून येस मॅडम बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळ आणि शिकणे. आता मुलांना गोलात बसवा आणि स्पर्शापासून शारीरिक सुरक्षा ही गोष्ट सांगा. पुढे संख्या शब्दसंग्रह समजून घ्या आणि योग्य क्रमाने मोजा. आता अक्षर ओळख. प्राथमिक भाषेतील ध्वनींना अक्षरांशी जोडा. आता फाडू, चिकटवू आणि कलाकृती बनवू. आता फाडू, चिकटवू आणि कलाकृती बनवू. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. चला बाहेर जाऊन रशीखेच खेळूया. आता सर्व मुलांना गोलात बसवा. आज आपण काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार वर्कशीट घ्या. घरी मजेदार खेळ. घरात असलेल्या वेगवेगळ्या कपड्यांसह आणि शूजसह ड्रेसअप गेम खेळा. मुलांना ते स्वतः घालण्यास आणि योग्यरित्या बांधण्यास प्रेरित करा. आज आपण बालगीताचे महत्त्व शिकलो. पालकांनाही त्यांच्या मुलांसोबत बालगीते गाण्यास प्रोत्साहित करा. मुलांसोबत केलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.